चिखलहोळ गावातील रेखा निवृत्ती ढवळे या एका कुटुंबाला वाळीत टाकण्याचा प्रकार उघडकीस आलाय. या कुटुंबाला गेली पाच ते सहा वर्षापासून पाण्यापासून वंचित ठेवण्याचा प्रकार घडलाय. तसेच ग्रामपंचायतीचा कोणताही लाभ या कुटुंबाला भेटत नाही असं पीडित कुटुंबानं सांगितलंय. आज आपल्या जनसूर्य न्यूजच्या माध्यमातून पीडिताची भेट घेतली असता त्यांनी असं सांगितलंय की आम्ही गेली पाच ते सहा वर्षापासून स्मशानभूमीतून पाणी भरत आहोत, परंतु गावातील कोणत्याही नेत्याला आमची कीव आली नाही. रेखा ढवळे यांचे कुटुंब दोन हजार तीन सालापासून चिखलहोळ गावात वास्तव्यास आहे. यापूर्वी हे कुटुंब त्यांना पाण्याचं कनेक्शन दिलं होतं, परंतु गावातील राजकीय हेतुपोटी पाच ते सहा वर्षापूर्वीपासून कनेक्शन कट केलंय. तसेच हे कुटुंब कर्नाटक येथून गवंडी काम करत पोटाची खळगी भरत चिखलहोळ इथं दोन हजार तीन साली स्थायिक झाले होते. तसेच त्यांनी त्या गावात गावठाणात एक घर विकत घेतलंय. त्या गावठाणात असलेल्या घराचे कनेक्शन कट केलंय. आपल्याला स्वातंत्र्य मिळून कित्येक वर्ष झाले, परंतु गरिबांना अजून स्वतःच्या हक्कासाठी झगडावं लागतंय.
नमस्कार, आज आपण अ, चिखलहोळमध्ये आलोय. अ, तर हे अ, कुटुंब आहे. अ, तर तुमचं नाव काय? इकडे आहे जरा, इकडे आहे ते इथे. तुमचं नाव काय?
शंकर नारायण गौडा.
शंकर गौडा. तुम्ही किती वर्ष झाले इथं आलाय?
आणि इथं झाले की आता वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झालं इथं आहे.
हां.
अ, तुमचं मतदान इथलंच आहे? किती वीस वर्षापासून इथंच आहे.
मतदान इथलं. हां.
आणि तुम्हाला गावठाणा तुम्ही घर घेतलं, विकतचं घर घेतलं.
हां, घर घेतलं.
तुम्हाला आणि किती वर्षापासून तुम्हाला पाणी भेटत नाही?
चार वर्ष झालं कनेक्शन बंद केलं.
कशासाठी केलं का पाणी कनेक्शन बंद?
ते काय राजकारणातून काय हे केलं त्यांनी.
हं. राजकारणातून पाणी कनेक्शन.
हां.
आता तुम्ही कुठून हे पाणी कुठून भरताय?
हे मशानभूमी आहे.
स्मशानभूमीतनं पाणी भरताय.
हां.
तर तुम्ही ह्याच्या अं, सरपंचाला, ग्रामसेवकाला तुम्ही तक्रार केली याच्यातून?
आम्ही तक्रार केली पण ते आमचं पण ऐकून घेणार.
हा, इकडे बघा.
चालू कनेक्शन बंद केलंय त्यांनी.
हा,
चालू कनेक्शन बंद केलंय.
चालू कनेक्शन बंद केलं.
हां.
तुम्ही त्यांना जाब विचारलेलं कशासाठी केलं बंद, काय केलं?
नाही, त्यांनी ते मी भरायसाठी गेलो होतो तर करोनाच्या काळात ते बंद होतं ना.
हा,
ते एक हां हां एक वर्ष ते करोना असल्यामुळे त्यांनी ते काय वसुली करत नव्हते.
कोरोनाच्या काळात बंद होतं. हा हा
मग दुसऱ्या वर्षी मी भरायला गेलो तर त्यांनी म्हणले की
हम्म
तुम्ही जगायला
तुम्ही जगाला तुमचं अं, गावठाणमध्ये राहताय आणि तुमची घरपट्टी पाणीपट्टी काय घेत नाही.
हम्म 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 हम्म.
हां, असं ते उत्तर दिलं.
तुमचं आता तुमच्याकडे घरपट्टी पाणीपट्टी आहे, अं, पाणीपट्टी आहे. मी आता मला तुम्ही दावली मगाशी.
हो.
तर अं, प- पूर्वी पाणीपट्टी घेत होती, आता का अचानकच का बंद केली असं का?
आता अचानक ते काय घेणार, ते काय राजकारण करते.
राजकारण करते ती.
राजकारण करते ते.
हां.
हा.
घ- घरपट्टी भरून घेत नाही, पाणी पट्टी भरून घेत नाही.
ग्रामसेवक म्हणतो तुम्ही जगाय आलाय, धमकी देते आम्हाला.
ते म्हणते ते की हां,
ग्रामसेवक कुठल्या गावचा आहे काय?
काय ते सातारा.
सातारचा आहे.
सातारचा आहे.
हा, जगाय आलाय तुम्ही, इथं राहायचं नाही, तुमचा अधिकार नाही, तुम्ही कुठल्या गावात येऊन धमकी देताय, गप राहायचं नाही तर इथनं हलायचं.
हा हा हा. म्हणजे ग्रामसेवक असं तुम्हाला बोलणं येतं,
हा, ग्रामसेवक आम्हाला देते धमकी.
म्हणजे अं, इथं जगायला राहायचं.
जगाय आलाय, कशाला आलाय?
ठीक आहे, धन्यवाद. तर तुम्ही असं पाहताय की हे कुटुंब गेले चार वर्षापासून या स्मशानभूमीतून अं, पाणी भरतं.
ते
चिकोलो गाव आहे, चिकोलो.
नमस्कार, आज आपण चिखलहोळ गावी आलो. तर या कुटुंबाच्या काय प्रमुख मागण्या आहेत किंवा यांना पाण्यापासून गेले चार वर्ष झालं वंचित ठेवलं जातंय, तर अं, काय राजकीय सुडापोटी होते, यांचं म्हणणं असं आहे की राजकीय सुडापोटी होते किंवा गावातील काय गावगुंड यांना किंवा नाहक त्रास देतात, याबद्दल यांची अं, व्यथा जाणून घेण्यासाठी आलोय. तर आपण जाणून घेऊया यांचं, जरा यांची माहिती जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
शंकर नारायण गौडा.
शंकर तुम्ही किती वर्ष झाली या गावात आलाय?
नारायण गौडा. आणि वीस वर्ष झाली.
वीस वर्ष झालं त्या गावात आहे.
त्या गावात.
तर अं, तुम्हाला यापूर्वी अं, नळ कनेक्शन पाणी वगैरे होतं का?
ह्यापूर्वी होतं, कनेक्शन होतं, हं.
कनेक्शन होतं.
पाणी चालू होतं.
हा, हा.
परत चार वर्ष झालं ते कनेक्शन बंद केलं.
हा. चार वर्षापूर्वी पाणी होतं, पण आता बंद केलं.
हम्म. बंद केलं.
तर अं, कशासाठी बंद केलं असं तुम्हाला वाटतंय की?
काही राजकारणापोटी बंद केले ते. बंद केलं.
राजकारणापोटी पाणी घ- तुम्ही याच्यापूर्वी घरपट्टी पाणीपट्टी भरली का? पाणीपट्टी भरली, पावती आहे तुमच्याकडे?
पावती आहे त्या, घरपट्टी भरली, पाणीपट्टी भरली, सगळं भरलं.
पावती आहे त्या. हा. पावत्या आहे त्या.
पावती आहे.
हा, तर मावशी तुमचं नाव काय?
माझं नाव शंकर नारायण अ, श- रेखा शंकर नारायण गावडा.
जी.
हा, तर हा हा तर
तर मी चिखलमध्ये दहा म्हणजे वीस वर्ष झाले इथं आले.
वीस वर्ष झालं तुम्ही इथं आहे.
हा.
तर अं, तुम्हाला ग्रामसेवकला तुम्ही याच्या ब- तक्रार किंवा त्यांना बोलले की ग्रामसेवकचं काय म्हणणं येतं याच्यावर?
केली होती, केली होती. ग्रामसेवक म्हणतो तुम्ही जगायला आलाय, परगाव जगायला आलाय, तुम्ही इथं राहायचं नाही, काय संबंध आहे?
हा,
तुम्ही इथं गावात येऊन कुठल्या गावात राहिलाय, कशासाठी राहिलाय, तुमचा संबंध
ग्रामसेवक ह्या गावचा आहे का बाहेरच्या गावचा आहे?
मी सातारचा आहे.
सातारचा आहे तो. तिथं तुम्ही रहिवासी आहे.
हा,
आता तुम्हाला मतदान चालते तुमचे, त्यांना तिथल्या प्रस्तावितांनी तुमचं मतदान चालतंय, अ, तुम्हाला पाणी द्यायला चालत नाही.
चालतंय. नाही चालत. तुम्ही काय बोलले?
बा- बा- बाबा तुम्ही बाबा शा शासकीय नोकरदार आहे तुम्ही, ह्या असं आमच्या हस्तक्षेप करू शकत नाही गावात, किंवा असं तुम्ही शासनापुरतं बोला असं काय बोलू शकता?
हो, म्हणले की त्याला, म्हणले की तर तुम्ही म्हणलं तुम्ही बोलायचा संबंध नाही, तुमचा अधिकार आहे, तुम्ही ह्या गावचा नाही, तुम्ही जागाय आलाय,
ग्रामसेवक नाही.
हम्म.
जेसीबी लावेन डासवेन घर, तुमचा संबंधच काही तर राहायचा.
गरड असेल असं ग्रामसेवक म्हणता.
घर डास हो, ग्रामसेवक म्हणून डासवेन, तुम्ही इथं राहायचं नाही, तुमचा काय संबंध आहे.
हा. हा.
परत आमची घरपट्टी भरलेली,
तुम्ही
हा.
पानपट्टी अं, सामक्षी पानपट्टी दिली, आमचे गुण हजार रुपये घेत होता आणि सातशे रुपये पानपट्टी त्यानं आम्हाला दिलेली.
हम्म.
आणि आमचं घरपट्टी पानपट्टी त्यानं अं, ह्याच्यासारखी घेतली होती, सामान्य घेतली आणि असं
सामान्य सामान्य पानपट्टी.
पाणीपट्टी
पाणीपट्टी घेतली होती.
तुमचं तुमचं घर गावठाणात आहे किंवा देवस्थानमध्ये आहे?
हा, गावठाणमध्ये.
गाव
गावठाणमध्ये आहे.
हा,
गावठाणमध्ये तुम्हाला कुठली सेवा देत नाही, सुविधा देत नाही, सुविधा देत नाही.
अजिबात नाही आला नळ नाही. हो, गावात येऊन
खरं सांग ना, ती कशी घेतली ती जागा.
घरपट्टी माझ्याकडे द्या.
घरपट्टी
माझ्याकडे
ठीक आहे, हा बोला. हा.
ते घरपट्टी पाणीपट्टी मी भरायला गेलो होतो, तर त्यांना भरून घेतलं ना, तुमचं भरून घेत नाही म्हणला आणि तुम्ही अतिक्रमण केले आणि तुमचं घर काढायचं आम्ही ठरवलं तो असं म्हणतो.
हा.
दाखवणार म्हणला तुमचं.
तुम्ही अतिक्रमण केलंय, आता वीस वर्षापूर्वीपासून तुमचं घर तिथं आहे, तुम्ही खरेदी केलंय, तुमच्याकडे स्टाम्प आहे,
तिथं. हा, स्टॅम्प
आहे की
तुमच्याकडे स्टाम्प आहे, तुम्ही दुसऱ्या व्यक्तीकडे खरेदी केलंय.
केलं.
बायकोने एका घेतलंय आम्ही.
हा हा
हा, खरे- खरेदी करून बाबा तुम्ही तिथं राहायला आला, म्हणजे तुमचं मूळ गाव कुठलं?
करायला. माझं मूळ गाव कर्नाटकमध्ये.
मूळ गाव कर्नाटक.
हं.
तुम्ही वास्तव्यात इथं वीस वर्ष झाले राहा इथं स्थायिक झाला, म्हणजे इथे तुम्ही नागरिकच झाला, तुम्ही स्थायिकच झाला.
हा, हो. कर्नाटक. आमचं सगळं इथलंच आहे.
आमची घरपट्टी, पानपट्टी, मतदान ओळखपत्र सगळं आमचं, काय असं नाही.
हा,
सगळं इथलं तुमचं इथलं
इथलं
रेशन कार्ड
रेशन बिशन इथलंच आहे तुमचं.
इथलं राशन बिशन सगळं
हो, सगळं आहे आमचं, काय सगळं आहे.
तर ही तुम्हाला पाण्यासाठी अडून
सगळं सर्व आमच्या इथं.
आम्ही
हे हा
आता पाणी कुठून भरताय तुम्ही?
स्मशानभूमीतून पाणी भरतो.
स्मशानभूमीत
स्मशानभूमी अर्धा किलोमीटर वरून पाणी भरताय.
हो.
अर्धा किलोमीटर.
मग गा- ग्रामपंचायत काय सोय केली नव्हती?
नाही केलं, कुठली सोय केली नाही.
नाही केली. शेजा पाजाऱ्याला म्हणले तेव्हा पाणी भरू नका, देऊ नका असे म्हणत होते.
हम्म.
म्हणजे शेजार पाजाराला पण म्हणतात
पाणी देत नाही
हा, सांगितलं.
पाणी देऊ नका,
टाकलं आम्हाला ते.
हम्म.
चार वर्ष झालं वाळी टाकले आम्हाला.
वाईट टाकलं, चार वर्ष झालं
वाळी टाकले आम्हाला त्यानं, चार वर्ष झालं वाळी टाकले आम्हाला ग्रामपंचायतवाले.
मग पाणी द्यायचं नाही काय?
पाणी द्यायचं नाही.
पाणी द्यायचं नाही इथं. शेजा पाजा आणि दारू पिऊन आम्हाला येऊन धमकी देते की हा तुझ्या आमच्या नवऱ्याला आम्हाला हाणमार करते ती येऊन.
ठीक आहे, धन्यवाद.